नमस्कार. बघा, गरमी किती वाढली आणि ऊन लागते. जर कोणाच्या घरी अशी गॅलरी ओपन आहे आणि त्याच्यातून ऊन येत असेल तर बघा, चादर मी एक देशी जुगाड केलेला आहे की छोटं बाळ घरात आहे आणि माणसांना दुपारचं झोपायचं असतं, पण उन्हामुळे झोप धगधग होते. तर हे बघा, मी चादर अशी ओली करून ओली केली, असं पाण्याने भिजवले आणि ती अशी जिथून उन्हाचं असं म्हणजे ऊन येतं त्याच्या आडोशाला अशी ही तुम्हाला लावायची. तर आतमध्ये ना एकदम जी हवा येणार आहे, ही रिफ्लेक्शन येणार आहे. ज्याच्या AC नाही, ठीक आहे, AC त्यांना बाबा टेन्शनच नाही आहे की मग काय त्यांची दिवाळीच आहे. पण आपल्यासारख्या लोकांना कुठली AC तर सामान्य लोकांना बाबा काहीतरी जुगाड करावाच लागतो. आणि ही जर सुकली ना तरीसुद्धा तुम्ही ह्याच्यावर पाणी असं शिंपडलं ना तरीसुद्धा आतमध्ये जे थंडावा निर्माण होतो आणि लहान मुलांसाठी एकदम छान आहे. कारण गरमीच इतकी वाढली आणि सरबत ज्यूस वगैरे घ्यायचा, कारण की गरमीमुळं म्हणजे अशी दगदग झाली आहे ना, उलटी जुलाब हे चालू आहे. त्यामुळं काळजी घ्या, लाईक करा, आयडिया आवडली असेल तर.